नमस्कार मित्रांनो, मी गणेश काळे पुन्हा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असो या अपंग योजना असो, तसेच विधवा योजना असो, तसेच पेन्शन इतर कोणतीही योजना असो, तर त्यांना सरकारमार्फत निराधार योजना तर कोणत्याही पेन्शनचा लाभ घेण्यासाठी हयातीचा प्रम हयातीचा दाखला काढणं गरजेचं आहे. तर हा या हयातीचा दाखला कसा काढायचा या व्हिडिओमध्ये बघूया. हयातीचा दाखला हा तुम्हाला दरवर्षी काढायचा आहे. तुम्ही हयात असल्या कारणामुळे तुम्हाला दरवर्षी हा हयातीचा दाखला काढायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हयातीचा दाखला कसा काढायचा. तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया, चला. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला याचं आहे प्ले स्टोअरवर प्ले स्टोअरवर आल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे आधार स्पेस आर डी. नंतर तुम्हाला प्ले स्टोअर ही ॲप जी डाउनलोड करून घ्यायची आहे. या आय डीवर तुम्हाला आहे का नाही तुमचे जे लॉग इन होईल ते लॉग इन तुम्हाला फेसद्वारे होतील, त्याच्यामुळे तुम्हाला आधार डिटेल मग त्याच्यानंतर तुम्हाला ही ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. बेनिफिशरीज ते पण ॲप बी एस एम ए ही ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन ही ॲप तुम्हाला डाउनलोड करायची आहे हयातीचा दाखला काढण्याकरता. नंतर डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला तुमची लँग्वेज निवडायची आहे, इंग् हिंदी निवडा किंवा इंग इंग्रजी निवडा. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर मित्रांनो, डिव्हाइस रजिस्ट्रेशन नेम, तुम्हाला तुमच्या डिव्हाइसचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, तुमचा रजिस्ट्रेशन करा करता आधार नंबर टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा जो आधारला लिंक येतो. तुम्हाला ईमेल I D compulsory नाही, ईमेल I D टाक टाका किंवा नाही. नंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तर ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. ओ टी पी सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा एंटर your name, तुमचे जसं आधारावर नाव आहे तसं आधारावरचं नाव टाकायचं आहे, फर्स्ट नाव आणि लास्ट नाव. त्याच्यानंतर तुम्हाला सेल्फ अँड फॅमिली क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट करायचं आहे आणि स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे थोडीशी माहिती ओपन होईल, थोडंसं लोडिंग येईल. Space scan, do you want scan your face, he R D G आपण ॲप डाउनलोड केलं त्याच्यानंतर आपल्याला स्पेस स्कॅनिंग होईल. स्पेस स्कॅनिंग व्हायला थोडासा टाईम येईल. तुमचा पद्धतशीरपणे स्पेस चेहरा आला पाहिजे. चेहरा आल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येईल. त्याच्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं. त्यानंतर तुम्हाला याचं आहे जी खाली येईल सेंट्रल गव्हर्नमेंट, तिच्यावर क्लिक करून तुम्हाला ज्यांचे दाखले काढायचे आहे त्याचा त्यांची डिटेल टाकायची आहे.
National Social Assistance Programme N S C P log in करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी व्हेरिफिकेशन खाली आहे, व्ह्यू बेनिफिशरी सर्टिफिकेशन, तुम्हाला बेनिफिशरी व्हेरिफिकेशन वर करून घ्यायचं आहे लॉग इन. त्यानंतर तुम्हाला कस्टमरचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि सबमिट. यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर न चुकता बरोबर टाकायचा आहे. तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून कस्टमरचा आर डी स्पेस घ्यायचा आहे. जसं तुम्ही ना तुमचा स्वतःचा लॉग इन केलेला आहे तसा आर डी स्पेस घ्यायचा आहे रजिस्ट्रेशनच्याद्वारे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे proper beneficiary verification is scan, validate scan. नंतर तुम्हाला तुमच्या कस्टमरचा स्पेस स्कॅन करायचा आहे आणि चेहरा स्कॅन झाल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन इन फिंगर कॅप्चर या स्पेस कॅप्चर, तुम्हाला आपण मोबाईलद्वारे करता त्याचा स्पेस कॅप्चर करायचा आहे आपण. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, कारण की आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेत राहतो. तर मित्रांनो, स्पेस स्कॅन करायचा आहे तुम्हाला, स्पेस कॅप्चर. स्पेस कॅप्चर झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक दिसेल ग्रीन स्क्रीन. त्याच्यानंतर तुम्हाला स्पेस कॅप्चर करून घ्यायचा आहे. तुमचा जो स्पेस आहे, स्पेस आणि चेहरा, तुमचा चेहरा ग्रीन स्क्रीनमध्ये बरोबर प्रॉपरपणे आला पाहिजे. बरोबर तुमचे डोळे लागू करायचे आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारे प्रॉपरपणे your central government national social verification तुम्हाला अशा प्रकारे पावती तयार होईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली सर्टिफिकेट काढायचं आहे. सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला पुन्हा लॉग इनवर जायचं आहे सबमिट करून. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी नेम वगैरे डिटेल बघ पद्धतशीरपणे पाहून घ्यायची आहे न चुकता प्रॉपरपणे. आणि त्याच्यानंतर जायचं तुम्हाला बेनिफिशरी सर्टिफिकेशन, तुम्हाला जो मेसेज आलेला आहे तो मेसेज व तसंच जो इन्व्हॉइस नंबर आहे तुम्हाला तो इन्व्हॉइस नंबर टाकायचा आहे. View the beneficiary certification click करून घ्यायचं तिच्यावर.
तुम्हाला मोबाईल एस एम एसद्वारे कळवण्यात येते. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचं इथं B S A I D. तुम्हाला हा I D message S M एसद्वारे मिळाला असेल. तसेच तुम्हाला जेव्हा सबमिट करा तुम्हाला तेव्हा बी पॉपअप मेसेज पडतो एक, तो पद्धतीने टाकून घ्यायचा आहे मेसेज. तुम्हाला मेसेज न चुकता टाकायचा आहे तुम्हाला प्रॉपरपणे. त्यानंतर one time O T P तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर प्रॉपरपणे तुम्हाला एक ओ टी पी मेसेज येईल, तो मेसेज टाकायचा आहे तुम्हाला. हा मेसेज पाच मिनिटाचा असतो. पाच मिनिटाच्या नंतर हा मेसेज तुम्हाला रिसेंड करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला हे सर्टिफिकेट कस्टमरला काढून द्यायचं आहे प्रिंट मारून. ह्यो तुमचा हयातीचा दाखला आहे. हा हयातीचा दाखला तुम्हाला कस्टमरला द्यायचा आहे. हा कस्टमर तो दाखला तहसीलमध्ये किंवा ज्या ठिकाणी द्यायचा आहे कस्टमरला त्या ठिकाणी तो कस्टमर देईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हयातीचा दाखला काढायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवा. अशाच व्हिडिओसाठी आम्हाला कमेंट करून कळवा व आमच्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा व्हिडिओसाठी लाईक करा. चला मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ घेऊन धन्यवाद.